vidhan sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता sharad pawar ॲक्शन मोडवर आलेत. sharad pawar यांनी विधानसभेची तयारी सुरू केली असून शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून 20 मतदारसंघात तरुण चेहऱ्यांना संधी देण्यात येणार असल्याची माहिती आता समोर आली आहे. त्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील दिग्गजांविरोधात नवे चेहरे मैदानामध्ये उतरणार आहेत. त्यात अजित पवारांच्या पक्षातील मंत्र्यांविरुद्ध शरद पवारांनी दंड ठोपटल्याचं दिसून येत आहे. 20 vidhan sabha मतदारसंघामध्ये धनंजय मुंडेंच्याच परळीत, हसन मुश्रीफ यांच्या कागल आणि दिलीप वळसे पाटील यांच्या आंबेगाव, तर अदिती तटकरे यांच्या श्रीवर्धन मतदारसंघातून नवयुवकांना संधी देण्यात येणार आहे. त्या दृष्टिकोनातून राज्यातील 20 मतदारसंघात चाचपणी सुरू देखील करण्यात आली आहे. विशेष म्हणजे तासगाव आणि अकोले मतदारसंघात शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं यापूर्वीच युवा उमेदवारांच्या नावाची घोषणा देखील केली आहे. तर नेमके कोणकोणते मतदारसंघांचा यामध्ये समावेश आहे पाहूयात. तर यामध्ये बारामती, हडपसर, आंबेगाव, इंदापूर, मावळ, कागल, पुसद, त्याचबरोबर श्रीवर्धन, अहेरी, गेवराई, आष्टी, दिंडोरी, अमळनेर, उदगीर, परळी आणि अणुशक्तीनगर या मतदारसंघांचा समावेश आहे. तर याबाबत आपण अपडेट जाणून घेतोय आमचे प्रतिनिधी चंद्रकांत यांच्याकडून. चंद्रकांत, आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती sharad pawar हे ॲक्शन मोडवर आल्याचं कळतंय, काय अपडेट?
हो, पवारांचं राजकारण नेहमी चेक अँड बॅलन्सिंगचं राहिलेलं आहे. प्रत्येक मतदारसंघात नेहमी एक पर्यायी उमेदवार तयार ठेवत असतात, म्हणजे दोघांना झुंजवत असतात. आणि अनिशा राष्ट्रवादी फुटलेलीच आहे. हे जे प्रस्थापित आमदार आहेत, अजितदादा सोबत गेलेले आहेत, त्यांना पाडण्यासाठी पवारांनी आत्तापासून रणनीती आखली. जे नवीन इच्छुक उमेदवार आहेत त्यांना तयारीला लागायला सांगितलेलं आहे, तुम्ही तयार राहा आणि त्यांना ताकद देऊन पवार निश्चित यातल्या बऱ्याच जणांना पाडणार याची खात्री आहे. म्हणून हे सगळ्या प्रस्थापित मंत्र्यांचे धाबे दाणाले, शब्दशः धाबे दाणाले आहेत, कारण पवारांचं राजकारण त्यांनी जवळून अनुभवलेलं आहे. त्यामुळे त्यांना माहिती आहे जर पवारांनी एकदा डोक्यात घेतलं तर आपलं काही खरं नाही.
जी
म्हणून बरेचसे आमदार परतीच्या मार्गावर, काही मंत्री त्या चर्चेत आहेत, पण पवार त्यांना संधी देणार नाही. पवारांनी ठरवले की ही लोक पाडायचीच, म्हणजे धनंजय मुंडे असतील, तटकरे असतील, त्या हिशोबाने पवारांनी त्या संबंधित मतदारसंघांमध्ये ते पर्यायी युवा उमेदवार तयार ठेवलेले आहेत आणि त्याचीच तयारी आता पवारांनी सुरू केली.
जी
किमान 20 ते 25 मतदारसंघ असे पवारांनी आताच हेरून ठेवलेत, तिथे त्यांनी पर्यायी उमेदवार तयार ठेवून त्यांना कामालाही लागायला सांगितलेलं आहे.
जी चंद्रकांत, याकडे लक्ष असेल, वेळोवेळी अपडेट घेत राहू. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. त्यामुळे sharad pawar कोणत्या नवीन तरुण चेहऱ्यांना संधी देणार हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर महसूल विभागाकडून अचानक पुण्यामध्ये विभागीय तपासणीला सुरुवात झाली आहे. राधाकृष्ण विखेंनी अजित पवारांवर कुरघोडी केल्याची चर्चा या पार्श्वभूमीवर यामुळे मोठ्या प्रमाणात रंगली आहे. तर महसूल विभागाची ही तपासणी पथक गेल्या 2 दिवसापासून तपासणी करत असल्याचं कळतंय.
पुढे आपण जातोय नागपूरमध्ये. नागपुरामध्ये काँग्रेस पक्षांतर्गत मोठी कारवाई करण्यात आली आहे. नागपुरातील कुहीमधील काँग्रेस शहर आणि अध्यक्षांसह नगराध्यक्ष आणि उपाध्यक्षांचं निलंबन करण्यात आलंय. कुहीमधील पदाधिकाऱ्यांचं निलंबन झालंय. शहराध्यक्ष, नगराध्यक्ष, उपाध्यक्षांचं निलंबन करण्यात आलंय. पक्षाविरोधी कारवाई केली याचमुळे त्यांचं निलंबन केल्याचं कळतंय. पुढे सुद्धा राजकीय क्षेत्रातली अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना राजकारणातून बाद करण्याची धमकी दिली आहे. तसंच राज्यात सत्ता आणून दाखवतो असं वक्तव्य सुद्धा उद्धव ठाकरेंनी केलंय. उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांनाच टार्गेट केलंय. लोकसभा निवडणुकीतील प्रचाराचा उद्धव ठाकरेंनी या मेळाव्यामध्ये पुन्हा संदर्भ दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी राज्यातल्या सर्वच भागामध्ये मोठ्या सभा घेतल्या होत्या, मात्र त्या प्रमाणात भाजपला यश मिळालं नाही. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात पुन्हा एकदा राज्यामध्ये सभा घ्याव्यात असा टोला सुद्धा उद्धव ठाकरेंनी लगावलाय.
मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी या फडणवीसाचे डाव होते. सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेला आहे. तर तू तरी राहशील ना तर मी तरी राहील. मला माहिती आहे अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाहीये, माझ्याकडे चिन्ह नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी केवळ आव्हान देऊ शकतो आणि देतोय ते तुमच्या ताकदीवर, तुमच्या भरोश्यावरती देतोय. शिवसेना जर रक्षक नसेल तर आणखी कोणती समिती तिचं मुंबईचं रक्षण करणार आहे? एका जिद्दीने आपण उतरलं पाहिजे. आणि मोदींना सुद्धा आपण जो घाम फोडलाय, माझं तर म्हणणं आहे मोदींनी आता या वेळेला सुद्धा विधानसभेच्या वेळेला प्रचाराला आलंच पाहिजे. बघा तुम्हाला आणखी उरली आहे ना ती सुद्धा तुमची सगळी काढून तुम्हाला पाठवून देतो मी. शिवसेना जोपर्यंत आहे तोपर्यंत मुंबई गिळण्याचं स्वप्न त्यांचं आपण साकार होऊ देणार नाही, त्यांना पक्का माहिती आहे. म्हणून मुंबई जिंकण्यासाठी शिवसेनेला त्यांना संपवायचे, शिवसेना तोडायचे, फोडायचे आणि आपले बूट चाटे लाचार, त्यांना कळत नाही ते खुर्चीसाठी आईच्या कुशीवरती वार करतायत. ज्या आईने जन्म दिला त्या आईला मारण्याचं म्हणजे तिची सुपारी घेऊन हे त्यांचे बूट चाटतायत, दिल्लीश्वरांचे बूट चाटतायत आणि पुन्हा सांगतायत आम्ही हिंदुत्ववादी बाळासाहेबांचे विचार. अरे बाळासाहेबांचं नाव घेण्याची तुमची लायकी नाहीये.
मी जरा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजीला काय वाटलं असेल याचा विचार करा. काय बोलताय तुम्ही? तुमच्या उमेदवाराच्या, तुमच्या निवडून आलेल्या खासदाराच्या मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकतायत.
तुमच्या निवडून आलेल्या खासदाराच्या मिरवणुकीत पाकिस्तानचे झेंडे फडकतायत, पाकिस्तान झेंड्याची मिरवणूक निघताय. तुम्ही याच्या भरोश्यावर म्हणताय हिंदुत्व सोडून तुम्ही ख्रिश्चन आणि मुस्लिम मताच्या भरोश्यावर बोलतायत की देवेंद्र फडणवीसांना पाहून घेऊ. काय क्षमता आहे देवेंद्र फडणवीसची आणि तुमची?
स्वतः त्या ठिकाणी गुरमीत बोलतायत आणि दुसऱ्याच्या गुरमीचं काढतायत. मला वाटतं मुस्लिम मतं, इतर काही मतं यातना हे त्यांना अनपेक्षित अशा प्रकारच्या काही जागा मिळाल्यात आणि आमच्या कमी मिळाल्यात, त्यातनं त्यांना गर्व चढलाय, अहंकार आलाय आणि त्या ठिकाणी गर्वाचं घर नेहमी खाली होतं. विधानसभेला मोदी साहेबांची आवश्यकता नाही. एकनाथरावजी शिंदे, देवेंद्रजी काफी आहेत, तुम्हाला पुरून उरतील.